हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पर्लचे असे मंगळसूत्र. खऱ्या मोत्यांमध्ये येणारे हे मंगळसूत्र बऱ्याच जणींच्या फे आवडीचा विषय आहेत आणि यामध्ये तुम्हाला कलर्स देखील बघायला भेटणार आहेत. म्हणजे जे कॉमनली कॉन्ट्रास्ट किंवा डार्क कलर जे ट्रेंडमध्ये असतात त्या कलरमध्ये देखील हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. पण जे व्हाईट आहेत ओरिजिनल मोत्यांचे पांढरे ते जास्त प्रेफर केलं जातात, कारण कोणत्याही साडीवर किंवा ड्रेसवर ते मंगळसूत्र मॅच होतात आणि दिसायलाही उत्कृष्ट असतात, त्यामुळे ती मंगळसूत्र जास्त ट्रेंडमध्ये आहेत. इवन तुम्ही कस्टमराईज म्हणजे तुम्हाला हवं तसं किंवा तुमच्या साडीच्या, ब्लाऊजच्या किंवा ड्रेसला एखादा मॅच कलर तुम्हाला हवा असेल तर असे मंगळसूत्र तुम्हाला बनवून देखील भेटतात आणि इझिली मार्केटमध्ये हे अवेलेबल आहेत. आणि जर प्राईज रेंजची गोष्ट कराल तर जवळपास पाच म्हणजे पाचशे रुपयांपासून ते हजार पंधराशे रुपयांच्या रेंजपर्यंत ही मंगळसूत्र येतात आणि ट्रेंडी असल्यामुळे बऱ्याच जणी याला प्रेफर करतात. आणि ही मंगळसूत्र मोस्ट प्रोबॅबली म्हणजे पैठणी असेल किंवा मग तुम्ही जे नऊवारी वगैरे घालता किंवा कॉटन त्यावर परफेक्ट मॅच होतात. Thank you.